विद्यार्थी दशेमध्ये. चला आता मी तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला करायचंय बरं का, त्याच्याशिवाय मजा येणार नाही. हां, तर तुम्हाला काय करायचंय समजलं ना? की पहिले तुमचं जे काही मोबाईल, पर्स जे काही तुमच्या हातामध्ये तुम्ही ते बाजूला ठेवलंय 100% आता मस्त बसलायत आपण. आता जे आपल्या आई वडिलांवर नितांत प्रेम करतात त्यांनी उजवा हात पुढे करायचा. बिनधास्त करा, ओके, कोणीही लाजायचं नाही, संकोच करायचं नाही, बिनधास्त. आणि सर्वजण तर आपल्या आईवडिलांवरून प्रेम करतातच ना, मग टेन्शन काय. चला आपल्या आईवडिलांसाठी उजवा हात पुढे करायचा. हां, आणि आता जे आपल्या बायकोवर, म्हणजे पुरुषांनी आपल्या बायकोवर आणि ज्या स्त्री आहेत त्या आपल्या नवऱ्यावर आणि मुलांवर सुद्धा जे नितांत प्रेम करतात त्यांनी डावा हात पुढे करायचा आहे. चला आपल्या परिवारासाठी दुसरा हात पुढे करा. आणि हो, आता जे अजूनही आपल्या शाळेला आठवतात, वर्गमित्रांना आठवतात, जुन्या आठवणींना मनापासून आठवतात, त्यांनी ह्या दोन्ही हातांनी जोरदार टाळी वाजवायची आहे. ह्या टाळ्यांचा खडखडाट झाला पाहिजे. वा, जोरदार टाळ्या वाजल्या तर म्हणायचे वा वा वा. वाटते पुन्हा तुम्ही त्या शाळेच्या आठवणीत खूप रमलेला आहात, खूप मिस करता तुम्ही ते दिवस. वा, तुमच्या टाळ्यांचा गजरच ते सांगतोय. ओके, धन्यवाद. एक महान महाराज, होय, एक महान महाराज असं म्हणतात, ज्यांचं नाव मला माहिती नाही, कदाचित ते, हां, तुम्ही समजून घ्या कोण असतील तर. मित्रांच्या सोबतीने जगणं म्हणजे सुखाच्या लाटांवर विहार होणं. मित्रांच्या सोबतीने जगणं म्हणजे सुखाच्या लाटांवर विहार होणं. मित्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा वय कलून विशीत पुन्हा जगणं. होय, विशीत जगण्यासाठी पुन्हा एकत्र यायचंय. आले आहात, चला तुमच्यासाठी हा शेर. होठों पे उल्फत के फसाने नहीं आते, जो बीत गए वो जमाने नहीं आते. होठों पे उल्फत के फसाने नहीं आते, जो बीत गए वो जमाने नहीं आते. दोस्त ही होते हैं दोस्तों के हमदर्द, यहाँ कोई फरिश्ते साथ निभाने नहीं आते. लो, सगळेजण वा वा करतील असाच तुम्हाला शेर म्हणायचा आहे. अजून काही शेर आहे ते तुम्हाला मी देतो आहे. हे शेर घ्या, पाठ करा आणि बिनधास्त जेव्हा लागतील तेव्हा त्याचा उपयोग करा. चला आता तर, आणि आता आपल्याला घ्यायचंय लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा सुंदरसा अभंग. आणि मित्रांनो, जे दिवस ताण घ्यायचे नव्हते तर द्यायचे होते. हो, जे दिवस ताण घ्यायचे नव्हते तर द्यायचे होते. जे दिवस नाराज व्हायचे नव्हते तर नाराजगी ओढून घ्यायचे होते. हां, जे दिवस हसून खेळून जगायचे होते. तर पुन्हा एवढ्या दिवसांनी एकत्र आलेल्या मित्रांनो, तुम्ही तयार आहात का हा खेळ या प्रश्न उत्तर घ्यायला द्यायला? होय सांगा, खेळायला तयार आहेत ना तुम्ही? हो की नाही? येस की नो? हा, त्यांच्याकडून जोरात घ्यायचं आहे. ते हो म्हणतील किंवा येस म्हणतील. ठीक आहे, इथून पुढे सुरू होईल आपले खेळ. चला, पहिला खेळ असेल आपला सामूहिक. म्हणजे कसं आहे तर सर्वजण बसलेले असतात. आता अचानकच सर्वांना उठा म्हणून खेळायला डायरेक्ट नेणं हे जरा, हां तुम्हाला तर माहीतच आहे, एकदमच सर्वजण येतील असं काही सांगता येत नाही, काही येतील. म्हणून पहिला आपल्याला खेळ घ्यायचा आहे बसूनच, आणि तो घ्यायचा आहे छान प्रश्न उत्तराचा. आता प्रश्न उत्तर कोणते काढायचे आहेत हे तुम्ही थोडं जर विचार केला की गेट टुगेदर कार्यक्रम आहे, माजी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे, तर तुम्हीच अनेक प्रश्न काढू शकाल. तुम्ही तुमच्याच आयुष्यात जा पाठीमागे, त्यावेळेस तुम्हाला अनेक प्रश्न भेटतील, मजेदार फनी प्रश्न भेटतील. ते प्रश्न तुम्हाला आलेल्या त्या विद्यार्थ्यांना विचारायचे आहेत, म्हणजे माजी विद्यार्थ्यांना, आता ते विद्यार्थी आहेत त्यांना विचारायचे आहेत, त्यांच्याकडून उत्तर घ्यायचे आहेत. एका एकाकडे जायचं आहे. काही उदाहरणार्थ तुम्हाला काही प्रश्न देतोय म्हणजे तुम्हाला चटकन समजण्यासाठी. आता हे प्रश्न आहेत, तुम्ही हे प्रश्न पहा, पाठ करा किंवा लिहून घ्या आणि बिनधास्त होय. चला, आणि दुसरा खेळ आहे, खेळतो आहे व्यक्तिगत मुका अभिनय. मुका अभिनय. हां, तुम्ही लहानपणी पाहिलं असेल ना की ज्यावेळेस लहानपणी तुम्ही एखाद्या खोलीमध्ये असता, गुपचूप काहीतरी खाता आणि त्यावेळेस तुमची बहीण येते आणि म्हणते अरे आई आलेली आहे. ती काय करते, आपल्याला खुणवते, मोठ्यानं म्हणत नाही कारण की आईला कळेल ह्या रूममध्ये आहे म्हणून. त्यावेळेस ती आपल्याला अशी खुणवते, ती इकडे चालली तिकडे चालली. असा मुका अभिनय या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. काय आहे तर तुम्हाला काही पोस्टर छापावे लागतील, ज्या पोस्टरवर चित्र असतील, जसे की पैलवानाचं, राधाकृष्णाचं, शिक्षकाचं, गुलाबाचं, वेगवेगळे चित्र 12 बाय 18 किंवा जसं तुम्हाला पोस्टर प्रिंट मिळतील त्या प्रिंट काढायच्या आणि त्या प्रिंट एकाला बसलेल्यापैकी एकाला समोर घ्यायचे, ती प्रिंट त्याला दाखवायची आणि त्याला म्हणायचं तुला आता हे खुणून सांगायचे सर्वांना. हां, जो खुणून तू बरोबर खुणवलं तर समोरून बरोबर उत्तर येईल, मग तुला उत्तर तू बरोबर खुणवलं म्हणून तुम्हाला एक बक्षीस आणि ज्यांनी उत्तर दिलं त्यांना एक बक्षीस आपल्याला आणि आपल्यापैकीच कोणाच्या हस्ते तरी द्यायचं आहे. ओके, हा दुसरा खेळ. तिसरा खेळ आहे पिन आणि बिस्किट. होय, आता हे सर्व तुम्ही वाचा. तिसरा खेळ हा व्यक्तिगत स्पर्धा आहे, वाचा. काही जर तुम्हाला अडचण आली यामध्ये तर तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सअपवर किंवा कमेंट बॉक्समध्ये कळवा.
कॉल करू नका प्लीज, कारण भरपूर कॉल येतात आणि मग ते इरिटेट होतं, थोडंसं त्रासदायक वाटतं. म्हणून तुम्ही मला मॅसेज टाका व्हॉट्सअपला, तुम्हाला हा हा खेळ कळणं झाला आहे किंवा अजून खेळ कोणते घ्यावेत, तर मी त्याचं तुम्हाला वेळेनुसार उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तुम्ही मला फक्त व्हॉट्सअपवर टाका, सर मला ही गोष्ट कळाली नव्हती, जरा व्यवस्थित सांगा, काय काय साहित्य लागेल वगैरे, सगळं तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. चौथा खेळ आहे रिंग पास. खेळ रिंग पास विद्यार्थिनींसाठी. पुढील खेळ आहे रिंग पास विद्यार्थ्यांसाठी. याच्यामध्ये पण वेगवेगळे खेळ आहेत आणि विशेष म्हणजे या खेळामधून जर का कोणी हरलं, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, तो हरला तर आपण त्याला आपल्याला एक छोटीशी प्रेमाची सजा द्यायची आहे आणि ती सजा काय असेल तर ते सुद्धा मी खाली दिलेलं आहे यापैकी, किंवा तुम्हाला जे सुचेल त्या टायमाला तुम्ही ती देऊ शकता. पुढचा खेळ आहे गीत किंवा जाहिरात ओळखा. होय, तुम्हाला काही गाणे डाउनलोड करायचे आहेत, गाण्याची पहिली म्युझिक डाउनलोड करायची आहे. तुम्हाला ते पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, मी तुम्हाला ती पाठवून देतो. ते घ्यायचे, पहिली म्युझिक लावायची आपल्याला, जो हात वर करील त्याला ते गाणं तो म्हणेल, तो तिथला विजेता असेल. पुढे खाली आहे जाहिरातीचं आहे नाही का, तुम्ही ते वाचू शकता आणि ते जाहिरातीचं पहिलं वाक्य आपल्याला बोलायचे, पुढचं वाक्य ते बोलतील. छान खेळ आहेत बसल्या बसल्या, म्हणजे त्यांना म्हणजे सर्वांना सहभागी करून घेण्यासाठी हे बैठक खेळ आपल्याला पहिले घ्यायचे आहेत. नंतर नंतर हळूहळू त्यांना उठवायचे आणि मैदानात आणायचं आहे चांगल्यापैकी खेळायसाठी. पुढचा खेळ आहे राऊंड, 2 टीम निवडायचे आहेत. आता तुम्हाला सांगतो बघा, तर एक राऊंड करायचा आहे, राऊंड गोल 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 फिरा म्हणायचं सर्वांना आणि एक संख्या सांगायची तुम्हाला, 5 संख्या, मग 5चा ग्रुप होतील नाही का. मग असा हा खेळ तयार होईल आणि शेवटी काय करायचं तुम्हाला, समजा 20 जण आहेत किंवा 50 जण आहेत तर 25चा ग्रुप सांगायचा आहे तुम्हाला, म्हणजे ॲटोमॅटिकच 2 टीम तयार होतील. झाल्या 2 टीम तयार, 2 टीम झाल्या की आपल्याला त्या 2 टीमचा आपल्याला गेम घ्यायचे आहेत. ओके, 2 टीमपैकी एक एक मॉनिटर असेल, नाही असं मॉनिटरची गरज नाही तरी. आता आपल्याला हा टीम वर्क आहे, यापैकी आपल्याला काहींना उतरवायचं आहे खेळामध्ये. हां, यामध्ये 50 फूट अंतरावर एक बास्केट ठेवलं जाईल. ओके, आणि इकडे एक बास्केट, तिकडे एक बास्केट, त्या बास्केटमध्ये काही बॉल असतील, रिंग असेल, फुगे असतील, जे काही आपल्याला ठेवायचे. आणि ज्या सूचनेनुसार आता मी लिहिलेलं आहे तसं त्याप्रमाणे पाठीला पाठ लावून हातामध्ये हात घालून आणि तसं आपल्याला चलत चलत दोघं दोघांना तर प्रत्येक टीमचे दोन दोन जण उतरवायचे आणि त्यांना ते गेम खेळायला लावायचं विद्यार्थ्यांचा. ठीक आहे, पुढचा विद्यार्थ्यांचा गेम आहे, एका लाईनमध्ये रिंग पास करून. ओके, तुम्ही ते वाचा, वाचले की तुम्हाला लगेच कळून जाईल. मॅसेज पासिंग खूप मजेदार खेळ, हे खेळ सर्वच मजेदार आहेत, काही विषय नाही. सर्वजण कॉमेडी होईल, हशी मजा होईल, विषय नाही, धम्माल होईल, खेळताना ती मजा येत असते.
पासिंग मेसेज तुम्हाला माहीतच आहे. पहिल्यांदा बंदर कान खाजवतो, मग केळ खातो सोलून, मग थोडंसं धावतो आणि अचानक हाताची घडी घालून बसतो. हा विद्यार्थ्यांसाठी. आणि विद्यार्थिनीसाठी ती अभ्यास करते, मग जेवण करते, मग झोपण्याची ॲक्टिंग आणि मग लगेच फ्रेश होणं. हा पासिंग मेसेज. त्यानंतर रस्सी खेच, मजेदार खेळ. तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनीचा घ्या किंवा अलग अलग घ्या, जसं त्यांची इच्छा असेल. आणि आपला शेवटचा खेळ जो की मला खूप आवडतो तो म्हणजे बलून वाचवा. सर्वांसाठी हा कॉमन. यामध्ये सर्वजण, सर्व विद्यार्थी, सर्वांजवळ एक एक आपल्याला फुगा द्यायचा आहे, त्यांनाच फुगवायला लावायचा आहे, त्याची गाठ मारायला लावायची आहे आणि नंतर सांगायचं आहे ज्याचा फुगा वाचेल तो विजेता ठरेल. एका मिनिटामध्ये किंवा 2 मिनिटामध्ये आपला फुगा वाचवा. मग ते एकमेकाचे फुगे फोडायला धमाल करतील, एकमेकाचा फुगा फोडतील. ओके. आणि शेवटी एक कॉमन डान्स घेऊया. बस गीत लावायचं मस्त. आणि त्यानंतर दुसरं सत्र, त्या अगोदर चहा पाणी किंवा जेवण जसं त्यांची नियोजन असेल त्याप्रमाणे. आणि दुसरं सत्र चालू होईल त्यावेळी शिक्षक आलेले असतील, सर्वांचं स्वागत, शिक्षकांचा सत्कार, परत प्रस्तावना, विद्यार्थ्याची मनोगत, शिक्षकांचे मार्गदर्शन, क्लासरूम, दिवंगत शिक्षक विद्यार्थी यांना श्रद्धांजली, कार्यक्रमाची आठवण म्हणून ट्रॉफी मुवमेंट जे जे आयोजनमध्येच तयार केलेलं असेल किंवा त्यांना सांगा, ते करतील, विषयच नाही. शेवटी सूचना, आभार. आणि शक्यतो दुसऱ्या सत्राचं सूत्रसंचालन त्या विद्यार्थ्यांपैकी एकाला करायला लावायचं. कोणी तयार नसेल तर तुम्ही करा, पण शक्यतो त्यांना करायला लावा, मज्जा येईल. आणि काही अडचण असल्यास तर मी आहेच. ठीक आहे, चला आता पुढे तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाची script हळूहळू मी तुम्हाला देणारच आहे. आजसाठी एवढंच, धन्यवाद.